नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकाडे पाटील तुमच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण जी काही लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे ॲग्रिकॉस ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांच्या करिअर काउन्सिलिंगसाठीची, त्याच्यातला आज हा चौथा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ आपण सांगितले बघ कुठल्या कुठल्या ऑपॉर्च्युनिटी आहेत, दुसऱ्या राज्यसेवेसंबंधी बोललोय कुठले पद असतात, तिसरा आपण कृषी संबंधी बोललोय आणि आज आपण वनसेवेसंबंधी, इथे तुम्हाला दिसत असेल, ओके, वनसेवेसंबंधी आपण आज बोलणार आहोत. महाराष्ट्र वनसेवा परीक्षेतून कुठली पदं भरली जातात, बरोबर, त्यांचे पगार व भत्ते काय असतात, लोकेशन कुठले असतात, पदे कुठली भरली जातात, ठीक आहे ना, जॉब लोकेशन कुठं असतं, पगार व भत्ते काय असतात, आलं लक्षात, क्वालिफिकेशन काय आहे, कोण ही परीक्षा देऊ शकतं, महत्वाचं क्वालिफिकेशन काय आहे, कोण ही परीक्षा देऊ शकतं, फिजिकल क्रायटेरिया काय आहे, महत्वाचं फिजिकल क्रायटेरिया काय आहे, कारण की हे पद फिजिकल क्रायटेरिया याला लागतो, म्हणजे सगळेच जण ही परीक्षा देऊ शकतील असं नाही वनसेवा. ओके, आणखीन काय, पूर्वला काय आहे, आता पूर्व आपण कृषी सेवेसंबंधी जी पाहिलं तीच पूर्वच आहे, म्हणून मी इथे काही जास्त ते एक्सप्लेन करणार नाही, या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलंय. आणि मुख्य संबंधी बोलणार आहोत, मुख्यला काय आहे, मुख्य संबंधीची आपल्याला एक पीपीटी पण वेगळी घ्यायची आहे. मुख्यला दोन पेपर असणार आहे, त्याचा एक मुख्यचा स्पेशल व्हिडिओ बनवूया आपण, ठीक आहे. एक आज आपण फक्त एवढं बघणार आहोत, याच्यातलं पहिल्यांदा आपण बघूया आता की बाबा याच्यातून कुठले पद भरली जातात. ओके, थोडंसं झूम करून बघतो, तुम्हाला दिसत असेल स्पष्ट. इथं दिलेलं आहे सहाय्यक वनरक्षक गट अ, म्हणजे गट अ चं पद आहे, म्हणजे क्लास 1 चं पद आहे. दुसरं आहे वनक्षेत्रपाल गट ब, हे ACF असं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो याला, है ना. सहाय्यक म्हणजे असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट, वनसंरक्षक कन्झर्वेशन करणारा किंवा, ठीक आहे ना, वनक्षेत्रपाल म्हणजे रेंज फॉरेस्ट ऑफिसर. हे दोन पद या परीक्षेतून भरली जातात. कुठल्या वनसेवेमध्ये, आपली जी काही वनसेवा आहे त्याच्यातून ही दोन पदं भरली जातात. पूर्व परीक्षा एकच असणार आहे जी आपण राज्यसेवेची देणार आहोत. मुख्य मुलाखत अशा तीन गोष्टी असणार आहेत, ते आपण बघू, ठीक आहे. ACF ला पगार किती असतो सर? S 18 असतो, 49,100, 1,55,800 हे मॅक्झिमम असते बरं, एवढा मॅक्झिमम पडू शकतो, म्हणजे इन्क्रीमेंट लागू लागू तुम्हाला खूप वेळ म्हणजे सर्व्हिस झाल्यानंतर तेवढा तो पगार पडतो. आणि RFO ला S 15 असतो. आणि जॉब लोकेशन कुठं आहे, कुठं हा जॉब असतो, तर महाराष्ट्रात कुठेही हा जॉब असू शकतो. मॅक्झिमम हा जॉब जो असतो हा फील्डवरचा आहे, म्हणजे मॅक्झिमम पदे फील्डवरचे आहेत, त्याच्यात सुद्धा वेगवेगळ्या शाखा आहेत, सामाजिक वनीकरण असेल, काही ठिकाणी अभयारण्यामध्ये नोकरी असते, किंवा परत तुमचे जे काही नॅशनल पार्क्स वगैरे आहेत त्या ठिकाणी तुमचा जॉब असू शकतो, ठीक आहे ना. एकदम म्हणजे वन क्षेत्रासंबंधी येतो वनातच किंवा तिथल्या संबंधित तुमचा हा जॉब असणार आहे. म्हणून ज्यांनी करायचंय त्यांना करायचंय त्यांनीच करा, म्हणजे ज्यांना आवड आहे वनाबद्दल त्यांना राहायचंय वनक्षेत्रामध्ये, ठीक आहे ना. असते काही ना एक्सप्लोरिंग the forest, ठीक आहे ना, त्या लोकांनीच याचा तयारी करा. म्हणजे उगाच मला कराय म्हणजे आवड नव्हती तरी मी केलं, मग पुढे जाऊन पश्चाताप असल्यापेक्षा आताच त्याच्यात कुठं जॉब लोकेशन असते, जॉब प्रोफाईल काय आहे ते संबंधी पण आपण एखादा व्हिडिओ बनवूया किंवा जॉब प्रोफाईल काय असते प्रत्येकाची. ओके, लक्षात आलं? पद लक्षात आले असतील तुमच्या. पुढे जाऊया आपण आता. पुढे सांगितलेलं आहे की बाबा हे आपण बोललेलो आहोत याच्यापूर्वी पण. ओके, याच्यापूर्वी पण आपण हे बोललेलो आहोत, तरी परत मी तुम्हाला कृषी संबंधी ते सांगितलं होतं, परत इथं सांगतो. तुमची पूर्व परीक्षा असणार आहे, मुख्य परीक्षा वेगळी असणार आहे आणि मुलाखत असणार आहे. मुख्य परीक्षा इथं पण 400 गुणाची आहे, 2 पेपर आहेत. याच्यात तुम्हाला पेपर मात्र निवडायचे आहेत मुख्य परीक्षेचे, बा कुठले घ्यायचे आहेत ते, ठीक आहे ना. ते मी मुख्यचा एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे स्पेशल. नंतर हे सगळं तुम्हाला सांगितलं मी, 1:12चा रेशो असतो मुख्यसाठी. यावर्षी RFOच्या जागा आहेत 2025च्या जाहिरातीमध्ये. ज्यांनी परीक्षेसाठी तयारी करायची असेल, मी राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवर टाकलाय, ते बघून घ्या. ओके, 28 सप्टेंबरला ती परीक्षा आहे. आता 1:12 असते आणि मुलाखतीला 1:3 असते, हे पण सांगितलं मी कृषीच्या व्हिडिओमध्ये. आलं लक्षात तुमच्या? आता आपण पुढे जाऊया. हे महत्वाचं आहे की बाबा कोण ही परीक्षा देऊ शकतो. पहिलं पद जे सांगितलेलं आहे ते ACF चं आहे. थोडीशी आपण PDF त्या आयोगाच्या याच्यातून घेतल्यामुळे जास्त क्लिअर नसेल तरी मी इथे तुम्हाला परत परत लिहून देतोय. सहाय्यक वनसंरक्षक गट अ म्हणजे ACF कोण ही परीक्षा देऊ शकतं, कोण या पदासाठी क्वालिफाय आहे, तिथं आपलं दिलेलं आहे कृषी. ओके, नंतर दिलेलं आहे वनशास्त्र म्हणजे फॉरेस्ट्री. ओके, नंतर दिलेलं आहे उद्यानविद्या. एवढं याच्यातनी दिलेलं आहे ACF साठी. ACF साठी कृषी आहे, फॉरेस्ट्री आहे, उद्यानविद्या आहे, हे तर दिलेलं आहे. ओके, आणि आता आपण पाहू RFO one क्षेत्रपाल पदासाठी कोण कोण क्वालिफाय आहे. आता कोण कोण क्वालिफाय आहे वन क्षेत्रपाल म्हणजे आपला RFO साठी. थोडंसं क्लिअर नसतं तर मी तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं सांगतोय. कोण कोण आहे. वनशास्त्र आहे म्हणजे फॉरेस्ट्री आहे, आपलं हॉर्टिकल्चर आहे उद्यानविद्या, कृषीशास्त्र आहे, कृषी अभियांत्रिकी आहे, ठीक आहे ना, पशुवैद्यकीय विज्ञान वगैरे वगैरे, विज्ञान शाखेतील कुठली पदवी असली तर चालते. RFO साठी आपले जेवढे काही आहेत आपले ॲग्रिकॉस ग्रॅज्युएट ते सगळे क्वालिफाय आहेत इथं सांगितलंय. आणि एक इथं महत्वाचं जे काही फॉरेस्ट ग्रॅज्युएट आहेत त्यांना इथं खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. जेवढे पद असते त्याच्यापैकी 5% पद ही फॉरेस्ट ग्रॅज्युएटसाठी काय आहेत तर रिझर्व्ह आहेत, आरक्षित आहेत. महत्वाचं लक्षात असू द्या.
आलं का लक्षात तुम्हाला? 5% पद ही काय आहे? आरक्षित आहेत. आता आपण काय पाहिलं? ACF बद्दल पाहिलं, RFO बद्दल पाहिलं, सायन्स ग्रॅज्युएट, ओके, आणि आपण ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट जे आहेत ते हे दोन्ही पदासाठी आपण क्वालिफाय आहोत. ठीक आहे, लक्षात आलं असेल तुमच्या. आता आपण पुढे जाऊया. हे एक महत्वाचं आहे इथं. ओके, हे महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे तर फिजिकल क्रायटेरिया माहित असला पाहिजे, नाही तर आपण परीक्षेची तयारी करावून आपण फिजिकली त्यासाठी कॅपेबलच नसावं, त्या पदासाठी क्वालिफायच नसावं, तर तसं नको. म्हणून इथं फिजिकल क्रायटेरिया मी तुम्हाला सांगतो, दोन्ही पदासाठीचा इथं दिलेला आहे. ओके, सहाय्यक वनरक्षक साठीचा दिलेला आहे आणि RFO दोन्हीसाठी दिलेला आहे. तर ST वगळता म्हणजे अनुसूचित जमाती उमेदवार वगळता म्हणजे ST कॅटेगरीचे विद्यार्थी सोडून इतर कॅटेगरीसाठी काय आहे तर 163 सेंटीमीटर उंची तुमची भरायला पाहिजे. 163 सेंटीमीटर उंची असली पाहिजे ST category सोडून, ST वगळता म्हणजे जनरलसाठी 163 सेंटीमीटर उंची पुरुषाची म्हणजे मुलाची पाहिजे. ओके, पुरुष उमेदवाराकरता आपण वाचतोय. परत काय, 79 सेंटीमीटर तुमची छाती न फुगवता आणि छाती फुगवण्याची क्षमता 5 सेंटीमीटर असली पाहिजे. हे झालं एक जनरल उमेदवारासाठी ST उमेदवार वगळता. आता ST उमेदवारासाठी काय आहे सर? ST उमेदवारासाठी आहे हाईट 152.5. ओके, 152.5 हाईट आहे. परत छातीचं मेजरमेंट तेच आहे, 79 सेंटीमीटर न फुगवता आणि 5 सेंटीमीटर तुमची फुगवण्याची क्षमता पाहिजे. आणि जे काही दिव्यांग उमेदवार असतात ते या गोष्टीसाठी क्वालिफाय नाही आहेत, RFO साठी पण नाही, ACF साठी पण नाही. आता महिला उमेदवार, ज्या महिला RFO ची तयारी करणार आहेत, ACF ची तयारी करणार आहेत, त्यांची हाईट मिनिमम इथं दिलेली आहे 150 सेंटीमीटर हाईट पाहिजे. ओके, ही जनरल साठी महिला मधल्या, आणि ST कॅटेगरीच्या महिलांसाठी दिलेला आहे 145 सेंटीमीटर. ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. ह्या फिजिकल क्रायटेरिया महत्वाचा आहे. ST वगळता जर उमेदवार असेल, ST वगळता तर 163 सेंटीमीटर हाईट पाहिजे मिनिमम, 79 सेंटीमीटरची छाती न फुगवता पाहिजे, 5 सेंटीमीटर फुगवण्याची क्षमता पाहिजे. आणि तुम्ही जर ST उमेदवार असाल तर 152.5 मिनिमम तुमची हाईट पाहिजे, बाकी छाती फुगवण्याची क्षमता सारखी आहे. आणि महिला उमेदवारासाठी 150 सेंटीमीटर हाईट पाहिजे जनरलच्या, आणि ST उमेदवार महिला असेल तर 145 सेंटीमीटर. आलं का लक्षात तुमच्या? हे लक्षात आलं असेल, एवढं डिटेल कोणी सांगणार नाही. ओके, आता आपल्याला महत्वाचं अजून काय आहे बाबा, पूर्व झाली, मुख्य झाली, इंटरव्ह्यू झाले सर, मी झालो का सिलेक्ट? नाही. अजून एक क्रायटेरिया असतो, इथं सांगितलेला आहे, सहाय्यक वनरक्षक गट अ करता पुरुष व महिला उमेदवारांना अनुक्रमे 25 किलोमीटर, पुरुषांना ठीक आहे मेलला 25 किलोमीटर 4 तासात चालून दाखवावा लागतो. ठीक आहे, 4 हवर मध्ये. आणि आपले जे काही फिमेल येतात त्यांना ACF साठी जे आहे, ACF साठी 14 सांगितलेलं आहे आणि RFO साठी 16 सांगितलेलं आहे. असं हे 4 तासात, हे 4 तासात तुम्हाला चालून दाखवावं लागते, लक्षात असू द्या. प्री होते, मेन्स होते, इंटरव्ह्यू होते, सिलेक्शन होते, नंतर हे चालून दाखवावं लागते. काही उमेदवार याच्यापासून पण बाहेर पडलेले आहेत, हे पण ध्यानात ठेवायचे. ज्यावेळेस आपण मुख्य क्वालिफाय झालो, इंटरव्ह्यूला गेलो, याची थोडीशी प्रॅक्टिस करायची आहे, चालून दाखवायचंय. अकोला विद्यापीठामध्ये तयारी करणारे विद्यार्थी शेगावला जातात त्याच्यासाठी, ठीक आहे ना. 25 किलोमीटर होते, असं काही नाही, होत नाही, पण हे लक्षात असायला पाहिजे, माहिती असायला पाहिजे. कोणी सांगत नाही फक्त तयारी करा, तयारी करा, तयारी करा, चांगलं पदी असं नसायला. ठीक आहे, आपल्याला माहित असलं पाहिजे. ओके, आपण आता मुख्य परीक्षेबद्दल बोलूया. मुख्य परीक्षेचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तरी पण मी इथे तुम्हाला सांगून देतो. महाराष्ट्र वनसेवाची मुख्य परीक्षा ही 400 गुणाची असणार आहे, 2 पेपर असणार आहेत. 2 पेपर तुम्हाला ठरवायचे कुठले घ्यायचे आहेत, तिथं असं फिक्स नाहीये. पण काही असे जे काही कॉम्बिनेशन आहे तुम्ही ते म्हणजे घेऊ शकत नाही, ते पण मुख्य परीक्षेबद्दलचा आपण वेगळा व्हिडिओ बनवू वनसेवेचा, त्याच्यात तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यात 2 वैकल्पिक विषय म्हणजे तुम्हाला ऑप्शनल पेपर निवडायचे आहेत. त्या 2 पेपर तुम्ही निवडून त्याचा अभ्यास, सिलेबस आहे दिलेला, त्याचा अभ्यास करायचा ऑप्शनलचा. 2 एक समजा इथे मी तुम्हाला एक उदाहरण घेऊन जातो, ॲग्री आहे आणि बॉटनी आहे, असे 2 ऑप्शनल तुम्ही घेऊ शकता. ओके, एक मिनिट फक्त. इथं समजा तुम्ही एक ॲग्री घेतला, एक बॉटनी घेतला, असे 2 पेपर असतील, 3-3 तासाचे, 200-200 गुणाचे, सेम मेन्स आपल्या ॲग्री सारखंच. पण इथे तुम्हाला ठरवायचंय कुठले ऑप्शनल घ्यायचे, तिथं ऑप्शनल ठरवायचे नाहीये, तिथं ऑलरेडी दिलेलं आहे, तिथं ऑप्शनल घ्यायचे. आपले खूप सारे मुलं ॲग्री घेतील आणि बॉटनी घेतील, एक जिओलॉजी पण आपला आहे चांगला घ्यायसारखा. ठीक आहे, मुख्य परीक्षेचा आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. यामध्ये आपण फॉरेस्टमध्ये कुठले पद भरली जातात, त्यांचा पगार भत्ते काय, फिजिकल क्रायटेरिया काय, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आणि पूर्व मुख्य परीक्षेसंबंधीची थोडीशी माहिती घेतली. मी तुम्हाला मॅक्झिमम माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचंय, कमेंट करायचे, तुमचे जे काही अडचणी असतील ते तुम्ही मला विचारू शकता. Agri Adda YouTube channel subscribe करून ठेवा. सर्वांचे धन्यवाद.